बाबू मोशाय, जिंदगी बडी होनी चाहिए, लंबी नहीं. आयुष्यामध्ये एक तत्वज्ञान आहे.
वा,
आमच्याकडे काल्पनिक कथा सांगावी लाग- लागत नाही. सुपरमॅन, स्पायडरमॅन काही गरज नाही आहे.
आप सगळे
आमच्याकडे छत्रपती शिवाजी महाराज आहे. आणि खंबीर नेतृत्वाच्या व्याख्येमध्ये मोदीजी हे फिट बसतात, सुपरहिट होतात. आता मोदीजींचं विकासाचं टावर असेल आणि तुम्ही इथं सिम कार्ड काँग्रेसचा टाकला तर विकासाचं नेटवर्क कसं लागेल? मी तर जनतेला आवाहन करतो, यांच्यापासून सावधान राहा, खबरदार राहा. हे मायावी रूप घेऊन लोकांच्या मताचं हरण करण्यासाठी येतात, जसं आपल्या इतिहासामध्ये, ऐतिहासिक पात्रामध्ये झालंय.
चांदा ते बांदामधलं चांदा, ब्लॅक गोल्डची राजधानी आणि चाळीस डिग्रीपेक्षा जास्त टेम्परेचर असलेलं चंद्रपूर. आज आपण निघालोय sudhir mungantiwar यांना भेटायला. चला तर मग भेटूया मुनगंटीवार यांना.
अरे लड़ाई जनता की अपनी थोड़ी है. अभी भी मैं मंत्री हूँ, मेरी लड़ाई क्या है? तो लड़ाई तो मैं डेवलपमेंट की कर रहा हूँ.
मीटिंग कशा झाल्या?
सर्व मिटिंगा चांगलेच चालू आहे, फक्त लेट चालू राहते हे फक्त आहे अडचण. काय होते की नाही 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 रात्री उशिरापर्यंत असणार.
लेट म्हणजे उशिरापर्यंत राहत.
आता बारा वाजता भांडेवाडा आहे, आता भांडेवाडा पोचतोय आपण.
कॅलेंडरच लावलं.
कारण काय होतं की इतके लोक येतात भेटायला की त्या त्यामध्ये उशीर होत जातो.
ओके,
आणि आता उन्हाचे दिवस आहे, असं नाही आहे की कोणी वाट पाहत बसलं आहे.
हां, बरं
तुम्ही स्वतः समजू शकता की याच्या आता चार पाच दिवस चांगलं होतं, थोडंसं ढग होते, आज पुन्हा ऊन आहे.
बरं, हां, पण आज परत ऊन आहे.
आणि मग उन्हामुळे तो एक त्रास व्हायचा, तो लोकांना होऊ नये याची काळजी घ्यावी असं वाटतंय.
बरं,
पण मग काय, काही लोक येतात, भेटतात, मग तेव्हा गडबड होते.
तुमची भाऊ पहिली लोकसभा निवडणूक आहे. तुम्ही आधी पण प्रचार करायला म्हणजे तुम्ही इतरांसाठी करत राहा.
माझी पहिली लोकसभा नाही आहे. मी एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये मी स्वतः लोकसभा लढवली आहे.
बर,
मी कॉलेजचा विद्यार्थी असताना मी लोकसभेचा भारतीय जनता पार्टीचा उमेदवार होतो.
हां,
मा मी हां मी तेव्हा एम फिलचा विद्यार्थी होतो.
एकोणनव्वदला. ओके,
आणि निवडणूक झाल्यानंतर ऑक्टोंबर एकोणनव्वदमध्ये निवडणूक झाली आणि मार्च एप्रिलमध्ये मी परीक्षा देऊन एम फिल फर्स्ट क्लासमध्ये पास केला.
हां, बर, म्हणजे विद्यार्थी असतानाच लोकसभा निवडणूक.
हां, असतानाच मी लोकसभा लढवली आणि नंतर एक्क्याण्णवची लोकसभा लढवली.
ओके, हां,
पण तुम्हाला तेव्हा माहिती आहे की स्वर्गीय राजीव गांधींची हत्या झाली आणि एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये हत्येनंतर झालेल्या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणावर आम्हाला अपयश आलं होतं आणि मग त्याच्यामध्ये मलाही अपयश आलं.
हो हो, हां हां, बरोबर
मग मी मनात विचार केला की दोनशे मीटरच्या स्पर्धेत आपण काही यश प्राप्त करत नाही, पन्नास मीटरमध्ये धावलं पाहिजे.
बरोबर, हां
आणि मग त्यामध्ये पन्नास मीटरमध्ये मी पहिल्यांदा ती निवडणूक जी आहे ती लढलो आणि जिंकलो.
हां हां
आणि मग मात्र जनतेची जी सेवा केली, कामं केली, लोकांनी कधी जातपात पाहिली नाही. मीही काम करताना जातपात पाहिली नाही.
हां
आणि मी सहादा निवडून आलो, सहादा निवडून आलो आणि मनापासून काम केलं.
बरं हो.
तुम्ही जर माझं मी केलेले तीनशे विकास कामं आहे आणि ही साधारणतः मला वाटत नाही की कोणाला शक्य झाली.
ओके. हां
तुम्ही माझी एक एक काम बघाल, त्या कामामागची कल्पना बघाल तर तुम्हाला अंदाज येईल एवढं काम मी या जिल्ह्यात केलं आणि विशेष करून या सर्व दोन तीन मतदारसंघामध्ये काम केलं आणि लोकांनी सुद्धा प्रेम दिलं.
हां
आता संसदेत उभा आहे, जनतेने जर संधी दिली, आशीर्वाद दिला तर संसदेतही आवाज बुलंद करू.
ओके. हां काय तुम्ही घेऊन जाताय? कारण तुम्ही सहा वेळा विधानसभा निवडणूक लढवताना तुमच्या डोळ्यासमोर एक काम होतं, काय करायचं हा प्लॅन होता. त्यावेळी तुमचे विधानसभेचे मतदारसंघ फिक्स होता. आता काय प्लॅन आहे? कारण पूर्ण जिल्हा येतो.
नाही, मोठा प्लॅन आहे, मोठा प्लॅन आहे. जिल्ह्याच येत नाही, दोन जिल्हे येतात, यवतमाळ जिल्हा सुद्धा येतो.
हां गड हो हो
आणि माझी जी पंचसूत्री आहे त्याच्यामध्ये पहिली पंचसूत्री कृषी सिंचन हे एक, उद्योग रोजगार, आरोग्य, शिक्षण
हां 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 हां
आणि या दृष्टीने एक सेवाभावी जे प्रकल्प आहे त्यामध्ये लक्ष देणं.
हां ओके.
जसं मी टाटा कॅन्सर हॉस्पिटलमध्ये कॅन्सरच्या पेशंटला मुंबई जावं लागतं, मी इथं दोनशे ऐंशी कोटीचं कॅन्सर हॉस्पिटल टाटासोबत मिळून, टाटा ट्रस्टसोबत मिळून आम्ही इथं बांधतो आहे.
हां बरोबर. ओके.
एकशे चाळीस बेडेड हॉस्पिटल बनवतो आहे आणि मला विश्वास आहे की हे मध्य भारतामध्ये अनेकांना याचा उपयोग होईल, ज्यांना मुंबईमध्ये चार महिने वेटिंग आहे, तीन महिने वेटिंग आहे, एक दिलासा प्राप्त होईल.
ओके. ओके. ओके.
मी एस एन डी टी युनिव्हर्सिटीचं सहाशे कोटीचं उपकेंद्र करतो आहे इथं आणि या उपकेंद्राच्या माध्यमातून माझ्या गोरगरिबांच्या मुलींना बासष्ट प्रकारचे स्किल कोर्सेस देतो आहे, त्यांना स्वतःच्या पायावर उभं राहता येईल असं आपण साधारणतः त्यामध्ये करतोय.
हां ओके. हां
मी गोंडवाना विद्यापीठाचं अडीचशे कोटीचं उपकेंद्र करतोय, सैनिक शाळा केली, वन अकादमी केली, एस एन डी टीचं आता सुरू केलं, दहा कोर्सेस आता सुरू केले आणि आता सहाशे कोटीचं बांधकाम सुरू केलं.
ओके. एस एन डी टीचं ऑलरेडी आहे. हो. ओके.
हे देशातल्या उत्तम मुलींच्या शिक्षणाच्या व्यवस्थेपैकी एक व्यवस्था होईल.
ओके.
मी विकास कामाचं लक्ष देतो आणि विकास कामासाठी प्रयत्न करतो.
तुम्ही ज्यावेळी वनमंत्री होतात मागच्या टर्ममध्ये, त्यावेळी तुम्ही खूप साऱ्या योजना आणलेल्या होत्या. म्हणजे जाईल तिथं तुम्ही वृक्षारोपण करायचा. पण ह्यावेळी ज्यावेळी तुम्ही सांस्कृतिक मंत्री वनमंत्री आहात, त्यावेळी डिस्ट्रॅक्टेड वाटते का की नाही भाऊ तुम्ही भाऊ ज्या पद्धतीनं चौदा ते एकोणीस ती योजना सगळ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी काम करत होते, आता तुम्ही ह्या पिरियडमध्ये काम करताना गेल्या दीड वर्षाच्या ह्याच्यात त्यात कुठेतरी कमी जाणवतंय का की नाही बाबा का आम्हाला तिथं बसून बाहेर वाटतंय.
नाही, कसं आहे, तेव्हा तेव्हा ती नवीन योजना होती.
हां हां
एक वन आंदोलन आणि जन आंदोलन एकत्र केलं.
हां बरोबर.
आता ते आंदोलन सुरू झालं आहे, त्याला नवीन द्यायची आवश्यकता नाही.
हां हां
मग किती लोक भेटतात. आम्ही मियावाकी म्हणजे अटल आनंद घनवन केलं, झाडं लावले जात आहे, लोकांना त्यांचं महत्त्व पटवायचं होतं.
हो.
आता मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाच्या कामात लागलो, ज्याच्यामध्ये तुम्हाला माहिती आहे की अफजल खानाच्या कबरीचं अतिक्रमण कोणी हटवू शकत नव्हतं.
ओके. बरोबर.
मी महा जो विजय दिवस आपण साजरा करतो त्या दिवशी अतिक्रमण हटवलं.
हो. बरोबर.
आग्र्याच्या दरबारात जाऊन शिवजयंती साजरी केली. वाघनखाचा करार केला, जे वाघनख येणार आहे.
हां.
मी पाकिस्तानच्या सीमेवर छत्रपती शिवाजी महाराजांचा स्टॅच्यू लावला.
ओके.
ब्रेल लिपीमध्ये छत्रपतींच्या जीवनावर पुस्तक लिहिलं. मंत्रालयामध्ये तुम्ही जाल तर तिथं दहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी छत्रपती शिवाजी महाराजांचं दिनविशेष किंवा आम्हाला दिशा देण्यासाठी त्यांनी जे सांगितलं ते त्या ठिकाणी तीन मिनिट ऐकवलं जातं.
हां. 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 ओके.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रमुख प्रसंगावर पोस्ट तिकिटा सुरू केल्या, पाच पोस्ट तिकीट आतापर्यंत निघाल्या.
हां. हां.
राज्याभिषेकाचा सोहळा अतिशय जोरदार साजरा केला.
बरोबर.
जेव्हा छत्रपतींचा राज्याभिषेक होणार होता तेव्हा एक्केचाळीस दिवसाचा कार्यक्रम हा त्यांना सांगण्यात आला होता.
हां.
त्याचा पहिला दिवस हा प्रतापगडमध्ये जाऊन भवानी मातेचं दर्शन घेणं.
हां.
तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी मा भवानीला छत्र चढवलं रत्नजळीत, आणि नंतर कालांतराने जे आक्रमणकारी आहे त्यांनी त्याची लूट केली.
हां. बरोबर.
आता छत्रपती शिवाजी महाराजांनंतर ते छत्र चढवण्याचं सौभाग्य हे मला लाभलं. तुम्ही श्रीशैलम कधी गेला तर छत्रपती शिवाजी महाराजांनी तिथं तपश्चर्या केली होती.
हां. हो.
तिथं मी सव्वा तीन कोटी रुपयाचं मंदिर बांधून दिलं, जे छत्रपतींचं त्या तपश्चर्येची आठवण करतात.
ओके.
आत्ता मी साधारणतः असे दीडशे प्रकल्प करण्यासाठी कामी लागलो. आतापर्यंत चाळीसच्या आसपास झालेत.
ओके.
आता पुढचे प्रकल्प पुन्हा करायचे आहे, बघू आता.
हां.
आणि आता संसदेत जाऊन तो आवाज उचलेल. सांस्कृतिक कार्यमंत्री म्हणून तुम्हाला माहिती आहे मी अनेक निर्णय केले.
हो.
वन आंदोलन जेव्हा केलं तेव्हा ते एक नवीन मुवमेंट होती, त्यामुळे तुम्हाला ती लक्षात आली.
सगळ्यांना लक्षात राहिली ती.
हां, पण ती नंतर गाडी एकदा निघाली, आता ती ते आंदोलन लोकांच्या हातात द्यायचं होतं आणि त्याच्यामध्ये मग मोठं यश आलं.
हां. हां.
आज जर तुम्ही बघितलं तर अनेक ग्रामपंचायतीच्या स्तरावर या दृष्टीने काम होत आहे.
ओके. भाऊ, हा जिल्हा चंद्रपूर म्हणजे तुम्ही चंद्रपूर म्हणा, गडचिरोलीचा भाग, हा सगळ्या महाराष्ट्राला, भारताला एनर्जी पुरवणारा भाग आहे, कोळशापासून सगळ्या. पण कायम मागास जिल्ह्यांच्या यादीमध्ये चंद्रपूर राहतं. तर काय कारण आहे म्हणजे क- कारण इतकं निसर्ग संपत्ती इथं आहे.
नाही, असं आहे, हे बरोबर आहे, दूरदृष्टीने इथं सरकारने काम करावी ही अपेक्षा होती, पण दुर्दैवाने काँग्रेसचं जे सरकार किंवा काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार होतं यांची एक विशिष्ट पद्धत होती.
हा हा हा
त्यामध्ये विदर्भाचा विकास हा त्यांच्या अजेंड्यावर कधी राहतच नव्हता.
हा ओके.
आम्ही सरकारमध्ये आल्यावर तुम्ही जर बघितलं तर विदर्भाचा विकास हाही आणि तोही सर्वांसोबत, आम्ही कोणावर अन्याय करण्याचा भाव ठेवला नाही.
हा हा
आम्ही पश्चिम महाराष्ट्राला न्याय देण्याचा भाव ठेवला, पण तेव्हाच विदर्भावर तसूभरही अन्याय होणार नाही याची काळजी घेतली.
ओके.
आणि म्हणून आज जेव्हा विदर्भात पाहता तेव्हा तुमच्या लक्षात येत आहे, मेट्रो, हायवे, समृद्धी महामार्ग, या ठिकाणी रेल्वे स्टेशनचं नूतनीकरण, कृषी क्षेत्रामध्ये नवीन नवीन योजना, सिंचनाचे प्रकल्प, स्टेडियम, संस्था.
हो.
आज तुम्ही विचार करा की सिम्बॉयसिस नागपूरमध्ये आली, आज लॉ युनिव्हर्सिटी नागपूरमध्ये आहे, एम्स नागपूरमध्ये आलं, चंद्रपूरमध्ये मेडिकल कॉलेज आहे, फॉरेस्ट अकादमी.
हा सगळं सध्या फक्त विदर्भात आहे.
नाही, विदर विदर विदर्भामध्ये आज सर्व बाबतीमध्ये विदर्भाला न्याय देण्याची आमची भूमिका होती.
उलटी तक्रार अशी म्हणूया आता. हा
आता तुम्ही कधी सरकारच्या मीटिंगमध्ये असं ऐकता का?
हा
अगोदर जेव्हा सरकार मुख्यमंत्री बैठक घ्यायचे, एखादा अधिकारी ऐकत नसेल तर तेव्हा मुख्यमंत्री काय म्हणायचे, यांना पाठवून द्या गडचिरोली चंद्र.
हो हो हा हो, आता नाहीये.
आता असं आहे, उलट पक्षी उत्तम प्रशासनाचा जाणकार अनुभव असणारे अधिकारी हे आता गडचिरोली चंद्रपूरमध्ये येण्यासाठी इच्छुक झाले.
हा हा हो भाऊ, यात तुम्ही लोकसभा निवडणुकीचा थोडा अ, ज्यावेळी ही सुरुवात झाली, तुम्ही निवडणूक लढवणार आहात, त्यावेळी तुम्ही इच्छुक नव्हता हे सतत येत होतं. आणि मला असं वाटतं एका कार्यक्रमात सुद्धा तुम्ही म्हटलात की मला नाही लोकसभा निवडणूक लढवायची. ती काय भूमिका होती की?
हे भूमिका एवढीच होती. आता आपल्याला माहिती आहे की जग जिंकायचं असेल ते ते ज्ञान आणि तुमच्या सांस्कृतिक शक्तीवर जिंकता येतं.
हा हा
आमची सांस्कृतिक शक्ती ही प्रचंड आहे, प्रचंड.
ओके.
पण या सांस्कृतिक शक्तीला जगापर्यंत पोहोचवण्याच्या दृष्टीने मी काही विशेष कार्यक्रम आखले.
हा हा
जसं आपण युनिव्हर्सल स्टुडिओ म्हणतो, अरे आमच्याकडे कल्पकता आहे, इमॅजिनेशन आहे.
हो. हा
आमचा चित्रपट टेक्नॉलॉजीसाठी हॉलिवूडमध्ये जाण्याच्या ऐवजी हॉलिवूडचे चित्रपट आमच्या देशात येऊ शकतात ना.
हा बरोबर.
पण त्या दृष्टीने मी काही कन्सेप्ट डेव्हलप केले.
बर.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या दीडशे कार्यक्रमाची तयारी केली. माझ्या मनात एक भाव होता, छत्रपती म्हणजे आमच्यासाठी किती मोठं ऊर्जा केंद्र आहे.
हा बरं.
जेव्हा आम्ही जय भवानी जय शिवाजी म्हणतो ना, खरं तर हे सायंटिफिकली तपासलं पाहिजे की आमच्या रक्ताच्या थेंबामध्ये किती चैतन्य वाढतं.
बरं.
छत्रपतीचं नावच म्हणजे मी तर नेहमी म्हणतो, तुम्ही कोणत्या जातीपाती, धर्माचे, रंगाचे, वंशाचे, वयाचे, उंचीचे, वजनाचे असू द्या, पक्षाचे असू द्या, हृदयामध्ये शिवबा ठेवा. मी तुम्हाला सांगतो, दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा.
वाह!
ही ताकद या छत्रपतींच्या नावात आहे, छत्रपतींच्या विचारात आहे.
ताकद. हां.
त्यांचं जीवनच एक अद्भुत जीवन होतं.
हां.
म्हणजे चाणक्य म्हणायचे, ज्या राजाची कल्पना त्यांनी केली तो दोन हजार वर्षांनी जन्माला आला. छत्रपती कदाचित आमच्यासाठी देव नसतील, पण देवापेक्षा कमी नाही आहे. आणि छत्रपती होते म्हणूनच आपण म्हणतो की काशी की कला जाती मथुरा मस्जिद होती.
बरोबर.
आज आज तुम्ही विचार करा, काय छत्रपतींचं एक अद्भुतच जीवन आहे. जर विचार केला ना, मी तुम्हाला विश्वासाने सांगतो, या जगामध्ये ही ही अद्भुत क्षमता जगामध्ये तुम्ही विचार करा की आपल्या मुलांना जर शक्तीच्या चातुर्याच्या कथा सांगायचा असेल तर त्यांना कपोकल्पित पात्र आणावं लागतं.
हां.
कधी स्पायडरमॅन, कधी सुपरमॅन, अशी पात्र आणावी लागतात.
बरोबर. हां.
आम्हाला असं पात्र आणण्याची आवश्यकताच नाही.
आणायचे.
या हजार स्पायडरमॅन नाही, लाख स्पायडरमॅनची शक्ती असणारे छत्रपती आमच्याकडे आहे. आमच्याकडे काल्पनिक कथा सांगावी लाग लागत नाही.
बरोबर.
सुपरमॅन, स्पायडरमॅन काही गरज नाही आहे.
आप सगळ्या
आमच्याकडे छत्रपती शिवाजी महाराज आहे. तर त्या कल्पनेतून मला मी त्याच्याशी इतका आकर्षित झालो, एवढा एकजीव झालो, आणि म्हणून मला असं वाटलं की मी अजून महाराष्ट्राची सेवा करावी.
हां. हां.
पण नंतर माझ्या लक्षात आलं की मीच राज्यगीत निवडलं आहे की दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा, तर महाराष्ट्राचा एक सैनिक म्हणून मला जावं लागेल.
हो.
आणि संसद भवनाचा प्रत्येक दरवाजा हा माझ्या मतदारसंघातून मी लाकूड आणि काष्ट पाठवला आहे.
हो.
कदाचित त्या दरवाजाने वाटलं असेल हमको भेज के सुधीर कैसे रहेंगे, उनको भी आना चाहिए.
तुम्ही सतत असं म्हणताय की मला कुठल्याही जाती धर्माचा म्हणजे कोणीही मला मतदार म्हणून तुम्ही पाहता. हे सगळं जातीच्या गणिताकडं प्रत्येक मतदारसंघामध्ये एक जातीचं गणित म्हणून पाहिलं जातं. त्या सगळ्या घटनेकडे तुम्ही कसं बघताय लोकसभा?
नाही, आता मी सहादा निवडून आलो तेव्हा माझ्या विरुद्ध प्रत्येक जातीचा मोठ्या जातीचा उमेदवार राहिला आहे.
हो. हां. हां. ओके.
साधारणतः चंद्रपूर लोकसभेचा जो भाव आहे, स्वभाव आहे, तो जातीवर जाण्याचा नाही.
हां. बरोबर.
आणि मी प्रत्येक भाषणात हेच समजून सांगतो की जात ही उंबरठ्याच्या आत बेटी व्यवहारासाठी जात आहे.
हां. हां.
सार्वजनिक जीवनात आपण कधी जात पाहतो का? समजा एखादा पेशंट असेल, तो असं म्हणतो का की माझ्या जातीच्या डॉक्टरकडेच मी जाईन?
हां.
एखादा विद्यार्थी असं म्हणतो का की मी शिक्षक माझ्या जातीचा असेल तरच शिक्षण घेईन?
सार्वजनिक जीवनामध्ये जात कधीच नसते. साधं घर निर्माण करायचं असेल तर आर्किटेक्ट आपल्या जातीचा असावा असं म्हणत नाही.
बरं.
मग देश निर्माण करताना खासदार आपल्या जातीचा कसा असतो? दुसरी गोष्ट, साधं आपण साधा सिम कार्ड घेतो. सिम कार्ड घेताना आपण काय म्हणतो की चांगलं नेटवर्क असावं, ज्याचं टावर पॉवरफुल आहे त्याचं सिम कार्ड घेतो.
बरं.
आता देशामध्ये तुम्ही कोणालाही विचारा, मग अजून तरी एखादा माणूस असेल राहुल गांधीजी प्रधानमंत्री होईल म्हणून असा सापडला नाही, असू शकतो, पण त्याच्या चेहऱ्यावरचे भाव त्याच्या शब्दाशी जोडल्याच जात नाही. तो सुद्धा अति आत्मविश्वासाने राहुल गांधी प्रधानमंत्री बनेल असं म्हणत नाही.
बरं.
आणि अनेक काँग्रेस नेत्यांना जेव्हा आपण विचारतो किंवा महाविकास आघाडीच्या नेत्यांना विचारतो प्रधानमंत्री कोण, आम्ही निवडून आल्यावर सांगतो. म्हणजे परीक्षेचा टाइमटेबल लागल्यावर आम्ही अभ्यास करतो, आत्ता नाही सांगू शकत. म्हणजे त्यांच्यामध्ये एक वाक्यता नाही. आज देशाला स्थिर सरकार पाहिजे, एक खंबीर नेतृत्व पाहिजे आणि खंबीर नेतृत्वाच्या व्याख्येमध्ये मोदीजी हे फिट बसतात, सुपरहिट होतात. आता मोदीजी देशाचे प्रधानमंत्री होईल का? तर शंभर टक्के साधारणतः या देशातला प्रत्येक माणूस म्हणतो की मोदीजी प्रधानमंत्री होईल. आता मोदीजींचं विकासाचं टावर असेल आणि तुम्ही इथं सिम कार्ड काँग्रेसचा टाकला तर विकासाचं नेटवर्क कसं लागेल? तुम्हाला मोदीजींच्या सोबत या ठिकाणी भारतीय जनता पार्टी महायुतीचा उमेदवार निवडून द्यावा लागेल. दुसरं, कधी कधी मी अपवादही समजतो की सरकार कोणाचं असेल तरी एखादा असा लोकप्रतिनिधी असतो की त्या पक्षाचा जरी नसला तरी संसदीय आयुधांचा मॅक्झिमम उपयोग करून प्रश्न सोडवू शकतो. पण तसं इथं दिसत नाही. इथं जे दहा वर्ष ज्यांच्या घरात सत्ता होती, ज्यांना भद्रावती नगरपालिकेची सत्ता होती, लोकसभा चार वर्ष होती, तर अशी काही लोकसभेत किंवा विधानसभेत तुम्ही सर्वसामान्यांच्या प्रश्नासाठी संसदीय आयुधांचा उपयोग महत्तम केला, मॅक्झिमम केला असं दिसत नाही. मी तर पहिल्याच टर्ममध्ये मॅक्झिमम संसदीय आयुधाचा उपयोग केला आणि म्हणून स्वर्गीय विलासराव देशमुख आणि स्वर्गीय पी सी अलेक्झांडर राज्यपाल यांनी मला उत्कृष्ट आमदार म्हणून पुरस्कार दिला. मग आज तक इंडिया टुडेनी बेस्ट फायनान्स मिनिस्टर म्हणून स्वर्गीय अरुण जेटलींच्या हाताने पुरस्कार दिला. मी महाराष्ट्राचा असा सौभाग्यशाली आहे की महाराष्ट्रात तीनच नेत्यांवर पीएच डी झाली, त्यापैकी मी एक आहे. माझ्याबरोबर विद्यार्थ्यांनी पीएच डी केली, मला डिलीट दिलं. या देशामध्ये माझं मंत्री कार्यालय पहिलं मंत्री कार्यालय होतं की ज्याला I S O प्राप्त झाला. I S ओनी मला सर्टिफिकेट दिलं की देशातलं पहिलं मंत्री कार्यालय आहे, बेस्ट परफॉर्मिंग मिनिस्टर म्हणून मला पुरस्कार दिला. तर मी संसदीय आयुधांचा महत्तम उपयोग करतो. मी विधानसभेत देशातल्या सर्वात जास्त अशासकीय विधेयक मांडण्याचा विक्रम माझ्या नावाने आहे.
ओके.
विधानसभेच्या अध्यक्षांनी कितीदा तरी माझ्या पाठपुराव्याचं कौतुक केलं आहे. तर मला व्यक्तिगत रीतीने वाटतं की मग दोन उमेदवारातल्या हा फरक समजून जनतेने जर विकासासाठी, प्रगतीसाठी संसदीय आयुधांचा उपयोग करत त्या ठिकाणी गोरगरिबांच्या कल्याणाचा, शेतकरी, शेतमजूर, महिला, युवक, बेरोजगारांच्या कल्याणाचा जर मी विचार तिथं मांडू शकत असेल तर मग त्यांनी आशीर्वाद द्यावा.
हां. तुम्ही भाऊ, तुमची भाषा आज नाही, अभाविपच्या काळापासून तुम्ही भाषण करता. परवाच्या कार्यक्रमामध्ये ज्या पद्धतीनं भाषणामध्ये तुमची भाषा काय असंसदीय वाटली किंवा असंस्कृती वाटली, त्याच्यावर टीका सुद्धा झाली. तुम्हाला असं वाटलं का की नाही बाबा भाषणाच्या ओघात मी बोललो नाही?
नाही, असंसदीय काहीच भाषा नव्हती.
हा
मी आणीबाणीमध्ये आणि एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या दंगलीत, कारण काँग्रेसनी बोर्डावर काय हुकुमशाही वर्सेस लोकशाही.
हा हो.
आता काँग्रेस आणि हुकुमशाही यांचा किती समानार्थी शब्द आहे.
बरं.
म्हणजे काँग्रेस आणि हुकुमशाहीमध्ये जी तुम्ही बघितलं असेल, पंडित दीनदयाळ उपाध्यायांचा खून झाला, सापडलेत का?
हा
डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांना स्लो पॉयझन दिलं, काय झालं? आणीबाणीमध्ये निरपराध लोकांना जेलमध्ये टाकलं, काय झालं? शीख समाजाच्या दंगलीमध्ये पेटत्या ट्रकमध्ये पत्नीच्या समोर पतीला टाकलं, काय? आणि सर्व कात्रणं आहे. जे रेफरन्सेस मी दिले त्यांनी काय केलं?
हो
विकासावर तर बोलता येत नाही, चार कामं सांगता येत नाही, त्याच्यात का दहा सेकंदाचा एक भाग घेतला आणि अतिशय दुष्ट विषारी प्रचार केला, हा मायावी प्रचार केला. त्यांच्या लक्षात आलं की विकासाच्या बाबतीमध्ये आपण तर यांचा हात पकडूच शकत नाही, संसदीय कामकाजाच्या बाबतीत हात पकडू शकत नाही, मोदीजींच्या नावाने मतं मिळतात. आणि तुम्हीही बघितलं असेल की मोदीजींचं भाषण जेव्हा होतं काय ऊर्जा असते हो.
बरोबर. ऊर्जा.
आणि मोदीजी हे त्यांच्या भाषणाने, विचाराने, संवादाने, संभाषणाने लोकांना प्रभावित करतात.
हो.
आणि राहुल गांधींचं तुम्ही भाषण ऐका, ते भाजपला मतदान करण्यासाठी प्रभावित करतात आणि हे भाजपला मतदान करण्यासाठी मजबूर करतात. इतकं खोटं बोलतात आणि भान राहत नाही हो.
ओके.
यांचे राष्ट्रीय अध्यक्ष खरगे काय म्हणतात सभेत, म्हणाले हमारे स्वर्गीय राहुल गांधीजी के तुकडे तुकडे हो गए. काय भान ठेवता की नाही तुम्ही? स्टेजवर राहुल गांधीजी बसले. तुम्ही कोणत्या कोणत्या राज्यकर्ता पक्षाचं नेतृत्व करतात? अरे काही तर भान ठेवा. असं बेभान होऊन बोलणं, तुम्हाला आपल्या नेत्यांची साधी नावं माहीत राहत नाही. तुम्ही कसा देश चालवू शकता आणि का जनतेने तुम्हाला देश चालवण्याची संधी द्यावी? मी तर जनतेला आवाहन करतो, यांच्यापासून सावधान राहा, खबरदार राहा. हे मायावी रूप घेऊन लोकांच्या मताचं हरण करण्यासाठी येतात, जसं आपल्या इतिहासामध्ये, ऐतिहासिक पात्रामध्ये झालंय. मायावी रूप घेऊन येतात, त्यांच्याकडे अजेंडा नाही.
ह्या सगळ्या लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या ध- धबडग्यात तुमचं शेड्यूल कसं आहे? कारण तुम्ही खूप शिस्तबद्ध, हे विशिष्ट वेळी पाहिजे.
नाही, माझं असा इथं इथं काही शेड्यूल काही ठेवता येत नाही.
हा हा
निवडणुकीमध्ये तुम्हाला टाकून जाता येत नाही.
हा
एखादं शिष्टमंडळ येतं, पाठिंबा देण्यासाठी पत्र घेऊन येतं आणि मी जर त्यांना म्हणतो की मी तुमचा पाठिंबा घेण्यासाठी थांबू शकत नाही, तर मला वाटतं की मन दुखावण्याची शक्यता असते.
हा हा
थोडा टाइमटेबल बिघडतो, पण लोक आनंदाने स्वीकारतात.
हा
जेव्हा मी जातो तेव्हा उत्साहाने स्वागत करतात, प्रेम करतात. हाच खरा आनंद आहे. शेवटी आयुष्यामध्ये जेवढं पद महत्त्वाचं आहे त्यापेक्षा माझ्या दृष्टीने जनतेच्या हृदयाचं स्थान महत्त्वाचं आहे. कारण मी अनेक मंत्री असे पाहिले जे पंधरा पंधरा वर्ष मंत्री होते, वीस वीस वर्ष मंत्री होते आणि जेव्हा ते मंत्रालयात येतात ना तेव्हा कोणी विचारतही नाही.
हम्म.
आणि तेव्हा माझ्या मनात आलं की आजचा आमदार उद्या नामदार होतो आणि नामदारानंतर तो दारोदार फिरतो. तर मला वाटतं की मी असा प्रयत्न करतो की कमीत कमी खूप वर्ष नाही पण पुढचे चाळीस पन्नास वर्ष माझ्या कामाची आठवण राहावी आणि तसे मी उपक्रम केले.
आपला आवडता चित्रपट कुठला?
नाही, माझा आवडता चित्रपट आनंद होता, पण एकच चित्रपट आवडतो असं म्हणणं योग्य होणार नाही. अनेक चित्रपट असायचे. थ्री इडियट मी चारदा बघितला, पण काही चित्रपटातले संभाषण किंवा त्याच्यातले डायलॉग हे खूप परिणाम करून जातात.
ओके. हा
बाबू मोशाय, जिंदगी बडी होनी चाहिए, लंबी नहीं. आयुष्यामध्ये एक तत्वज्ञान आहे.
वा
किंवा मी जेव्हा वित्तमंत्री झालो आणि नंतर अमिताभजी माझे ब्रँड अँबॅसेडर झाले तेव्हा मी त्यांना सांगितलं, ते म्हणे कैसा है महाराष्ट्र का फायनान्स? बोला खड़खड़ाहट है, मगर मैं खनखनाट करूंगा. बोले कैसे? बोले त्रिशूल में आपने डायलॉग कहा था ना, मेरे जेब में पाँच फुटी कौड़ी नहीं मगर मैं पाँच लाख का सौदा करने आया हूँ सेठ. बोला मैं खनखनाट करूंगा. आणि शेवटी झालं अकरा हजार नऊशे पंच्याहत्तर कोटी सरप्लस, रेव्हेन्यू सरप्लस. हे स्वातंत्र्यानंतर मी एकमात्र फायनान्स मिनिस्टर आहे नशीबवान की ज्याचा अर्थसंकल्पामध्ये आपण इतकं रेव्हेन्यू सरप्लस केलं. तर चित्रपटामध्ये असं होतं, थ्री इडियट पाहतो त्याच्या काही डायलॉगचा मला वाटतं आनंद चित्रपट एका तो शब्दाचा जो भाव होता त्यामुळे तो चित्रपट जीवन जगायचं कसं, आनंदाने जगायचं. संकट तर प्रत्येकाला आहे, दुःख प्रत्येकाला आहे. जगी सर्व सुखी असा कोण आहे विचारे मना तुची शोधनी पाहे.
वा.
पण
आपली आवडती हिरो आणि हिरोईन कोण आहे?
अमिताभ माझा आवडता हिरो. हिरोईनच्या बद्दल कधी मनात असं आलं नाही की हीच हिरोईन आवडते.
काय कारण आलं नाही म्हणजे?
नाही आलं नाही म्हणजे अमिताभच्या डायलॉगच असे असायचे की त्याच्यामध्ये हिरोईन हे दुय्यम स्थान असायचं.
हा. पण कॉलेजच्या दिवसांपासून नाही आलं.
तर मला अमिताभ खूप आवडायचे आणि म्हणून मी ब्रँड अँबॅसेडर करताना अमिताभजी मला कधी वाटलं नाही की अमिताभजी सोबत मी एक एक तास चर्चा करू शकेन.
ओके. ओके.
आणि अतिशय असं महत्व असं व्यक्तिमत्व आहे, खूप मोठं व्यक्तिमत्व आहे.
तुम्ही वन खात्यासाठी खूप मोठं काम केलं, तुमचं आवडतं पर्यटन स्थळ कुठलं?
नाही, माझा आवडतं पर्यटन स्थळ जे आहे असं एक आपण नाव घेऊ शकत नाही. अनेक ठिकाणी मी गेलो, मला आवडतं. कधी काश्मीर गेलेलं आवडतं, राजस्थानमध्ये तिचे राजवाडे पाहताना आवडतं, कधी ऐतिहासिक स्थान पाहताना आवडतं. मी आता चंद्र चंद्रशेखर आझाद नगर नगरमध्ये गेलो, जिथं त्यांचं घर होतं तिथं गेलो. मग ते घर पाहताना माहीत नाही, मग एक भावच अलग होता. तर मला असं वाटतं की असं एक आपण नेम नाही करू शकत.
असं नाही. Thank you भाऊ.
नमस्कार.
तर हे होते sudhir mungantiwar. त्यांच्याकडून आपण लोकसभा निवडणुकीचं त्यांचं काम जाणून घेतलं, त्यांचा प्रचार जाणून घेतला. आपण पुढच्या टप्प्यातही इतर नेत्यांना भेटत राहू. तुम्ही सकाळचं यूट्यूब चॅनल लाईक करा, शेअर करा आणि आवर्जून आपल्या प्रतिक्रिया नोंदवा. पुढच्या एपिसोडमध्ये आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.